आज आमच्या आयांची सकाळ तर पावसात भिजूनच चालू झालेली आहे.
आम्ही चाललो, पावसात नाही भिजायचं बाबू. झालं खुश.
आता दुपारचे 12 वाजलेले आहेत आणि आज मी कोबीची भाजी बनवणार आहे. डाळ टाकून कोबीची भाजी बनवते मी. तर सगळ्यात पहिलं आधी मी टोप इथे ठेवलेला आहे. टोपामध्ये थोडंसं मी तेल टाकलेलं आहे. ते थोडंसं गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी मोहरी टाकलेली आहे थोडीशी. ती थोडी तडतडल्यानंतर मी त्याच्यामध्ये थोडं जिरं टाकलेलं आहे. जिरं आणि मोहरी व्यवस्थित तडतडल्यानंतर त्यामध्ये मी लसूणच्या 4-5 पाकळ्या मी टाकलेल्या आहेत. त्या थोड्या ठेचून मी टाकलेल्या आहेत त्याच्यामध्ये, कारण ठेचून टाकल्यामुळे जरा त्याला टेस्ट चांगली येते म्हणून मी ठेचले आहेत या. नंतर यामध्ये मी मिरची टाकलेली आहे, तोडून 2 मिरच्या टाकलेल्या आहेत मी यामध्ये. मी तिखटवाल्या मिरच्या वापरत नाही, पोपटीवाल्याच मिरच्या मी वापरते, कारण आमच्याकडे जास्त कोणी तिखट खात नाही. आणि आता हे सगळं जे आहे मिश्रण ते व्यवस्थित मी परत ढवळून घेतलेलं आहे हे. नंतर यामध्ये मी कांदा आणि टोमॅटो टाकणार आहे. तर सगळ्यात पहिला मी कांदा पूर्ण मोठा एक कांदा घेतलेला आहे, तो बारीक चिरलेला आहे आणि ह्याच्यामध्ये मी टाकलेला आहे एक कांदा पूर्ण. त्यानंतर मी याच्यामध्ये टोमॅटो टाकला आहे, तोही बारीक मी चिरलेला आहे. आता यामध्ये मी जो टोमॅटो मी तुम्हाला दाखवला आहे तो जास्त आहे, बट तेवढा टाकायचा नाही आहे, थोडासा एक छोटा टोमॅटो बस होतो. बाकीचा जो टोमॅटो आहे तो मी डाळ करण्यासाठी मी आधीच करून ठेवलेला आहे तो. तर आता टोमॅटोही घातल्यानंतर हे व्यवस्थित मिश्रण प्रॉपरली ढवळून घ्यायचं आहे. ढवळल्यानंतर साधारणतः 2 ते 3 मिनटं तो गॅसवरती तसाच ठेवायचा आहे. व्यवस्थित तो कांदा आणि टोमॅटो मुरला पाहिजे. फटाफट भाजी होण्यासाठी तुम्ही थोडासा मिठाचं प्रमाण जरी टाकलं तरी चालेल. मी सुद्धा टाकते ह्याच्यामध्ये, कारण मीठ टाकल्यामुळे फटाफट शिजलं जातो टोमॅटो, तर खूप छान होतो ह्याच्यामध्ये. नंतर इथे छोटा चमचा मी हळद टाकलेली आहे आणि प्रॉपर परत एकदा मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता हा बघा, हा कोबी मी घेतलेला आहे. कोबी मी बारीक चिरलेला आहे. सगळ्यात पहिला आधी कोबी धुवून घेतला आहे मी. धुवून नंतर मी तो बारीक केलेला आहे आणि याच्यामध्ये मी आता टाकते आहे. आणि हा कोबी मी जाड्या किसणीवरती मी किसलेला आहे, कारण मला पटापट करायचं होतं, तर त्यामुळे मी त्याच्यावरती केलं आहे. फटकन माझं 2 मिनटामध्ये हा माझा चिरून झालेला आहे कोबी. कधी तुम्हाला डब्यासाठी वगैरे जर घाई होत असेल सकाळच्या टायमामध्ये तर तुम्ही असं करू शकता. आता हे बघा, मी प्रॉपरली मिक्स करून घेतलेलं आहे आणि यामध्ये मी आता वरती झाकण ठेवलेलं आहे. आता ही वाफेवरती ही भाजी अशीच शिजायला ठेवून द्या तुम्ही. साधारणतः 5 मिनटं मी हे झाकण मी तसंच ठेवलं होतं. आता बघा, ही थोडी जरा आता कोबी जरा नरम झालेली आहे आणि आता यामध्ये मी डाळ टाकणार आहे. जी डाळ मी आधी थोडं 10 ते 15 मिनटं मी आधी ही पाण्यात ठेवलेली, त्यानंतर मी हे थोडी त्याला एक शिटी दिली कुकरला. आणि ही डाळ एकदम जास्त शिजवायची नाही आहे, एकच शिटी द्यायची आहे. आता हे बघा, मी ह्यामध्ये ही डाळ मी टाकते आहे. तर ह्याच्यामध्ये जास्त पण डाळ टाकायची नाही, जेवढी तुमची कोबी आहे त्या प्रमाणाच्या हिशोबानेच तुम्ही थोडी टाकायची आहे. तर इथे मी एक वाटी मी डाळ घेतलेली आहे आणि आता हे मी प्रॉपरली ही ढवळून घेते आहे. तर आता ही ऑलरेडी ही डाळ शिजलेली आहे, त्यामुळे ही जेव्हा तुमची कोबीची भाजी रेडी होणार त्याच टायमामध्ये ही टाकायची आहे डाळ, नाहीतर ती पूर्ण भाजीची टेस्टच पूर्ण चेंज होऊन जाते. आता तर यामध्ये मी मीठ थोडंसंच टाकलं होतं स्टार्टिंगला. आता चवीनुसार मी ह्यामध्ये परत एकदा मी मीठ टाकणार आहे मी. तर आता बघा, मी एवढं मी मीठ टाकलेलं आहे ह्यामध्ये. परत एकदा इथे प्रॉपरली व्यवस्थित ढवळून घेतलेलं आहे मी. त्यानंतर या भाजीमध्ये मी ओलं खोबरं टाकणार आहे, ते थोडंसं मी केलेलं आहे. तर एवढं साधारणतः हे मी टाकलेलं आहे खोबरं. आता परत एकदा हे व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. साधारणतः 2 मिनिटांना ही गॅसवरती भाजी ठेवायची आहे. ऑलरेडी ती शिजलेली आहे भाजी, फक्त जस्ट खोबरं आहे ते थोडंसं जरा त्यात मुरलं पाहिजे म्हणून थोडं मी ती गॅसवर 2 मिनटं ठेवलेली आहे. आता बघा, ही माझी भाजी पूर्णपणे आता ही रेडी झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता, यामध्ये मी कोथिंबीर ॲड केली नाही आहे, तुम्ही ॲड करू शकता. हे बघा, माझी कोबीची भाजी रेडी झाली आहे. आणि आता हे बघा, मी गावचे तुम्हाला व्हिडिओही दाखवायला विसरली होती. ही फुगडीची व्हिडिओ आहे. आमच्या गावामध्ये फुगडीसुद्धा खेळली जाते. तर जेव्हा विसर्जन असतं त्या टायमाला खूपच धमाल असते, डान्स असतो, पुन्हा हे फुगडी असतात बायकांच्या आणि ढोल ताशा वगैरे हे सगळं आमच्या इथे असतं, त्यामुळे खूपच धमाल येते.
आता संध्याकाळचे 7:30 झालेले आहेत आणि आम्हाला पूजा करायची आहे. तर इथे माझ्या मम्मीने सगळे देवाची भांडी आणि सगळी धुतलेली आहेत आणि व्यवस्थित पुसून घेते. तर इथे अयान आणि अनिका दोघंजणी इथे मम्मीला हेल्प करतायत.
लावायचं असतं या.
आजी, हे कोण घेतलंय?
हा, ठीक आहे की.
जरा आसपासचा रोंबाट वगैरे बघून व्हिडिओ काढायचा.
हा ना. हे काय?
कसेही काढत जाऊ नको खाली.
कुठे काढते कसं पण?
असं बरोबर तेवढंच कॅच कर.
हे काय तेवढंच घेतलंय.
का आता त्याला पकडलं आणि ते ना सिरियसनेस.
खूप मारतो तू मला. नाही दाखवणार. चला तुम्ही बाहेर.
इकडे.
मी नाही ना तुमच्या म्हणजे बात.
उभे एक मिनिट ये.
काय बघूया? नको
दाखवते, कापतो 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 दाखव.
नको नको.
मी शाणा आहे ना, मी नंतर घेणार ना.
मला पाण्याकडे घेऊन जावा.
पाणी कशाला पाहिजे? पाणी कशाला?
एकच मिनिट हा.
हात भाजेल. हा. चल, झाला? चल, बस आता इथे.
टाकलं सुरंगात गरम झाला हात माझा.
हा.
तावड सुटली, उठली, उतरली ठाक करून.
तिकडे जाऊ नको, इकडे. अरे इकडे.
ए आला गेला.
कियानचा दादा आल्यावरती कियान तर खूपच रडायला लागला आहे, त्याला तो नको होता.
मम्मा दिसते त्याला. लग्न दीदीने घेतले ना, दीदीने घेतले ना. किती रडतो रे तुझा भाऊ. हळू कर.
ओ अले वा, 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 शाबास. अले वा, अले वा, अले वा. ये लवकर तू पण काय ते. चल पटकन घे.
मी केलं ना, अंकुला करते.
केलं ना? हा, बघ, चल हो इकडे. हा, दोघांना.
चांगलं आरोग्य आणि
हं. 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 बस.
केवढं केपट असतं, प्रत्येक गोष्ट खेचू नको.
तुमची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक अँड सबस्क्राईब और शेअर करो, बेल आयकॉन पर क्लिक करो. Bye bye guys.